नमस्कार, गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज 1 ऑक्टोबर, जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन. ज्या नागरिकांची वय 60च्या पुढं झाली आहे त्या सर्व नागरिकांसाठी त्यांचा सन्मान करण्यासाठी जागतिक पातळीवर हा दिवस साजरा केला जातो. आज जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त जगभरात ठिकठिकाणी विविध कार्यक्रम पार पडलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यातील नावाजलेली अशी कळंब तालुका शिक्षक सहकारी पतसंस्थेची 52वी वार्षिक सर्वसाधारण सभा परवा कळंब येथे संस्थेच्या सभागृहात पार पडली. या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या अध्यक्षस्थानी या पतसंस्थेचे चेअरमन आणि महाराष्ट्रातील शिक्षक नेते म्हणून ज्यांची ओळख आहे Balkrushn Tambare हे होते. त्यांनी संस्थेची माहिती उपस्थित सभासद आणि निमंत्रितांना दिली. ही पतसंस्था आपल्या सभासदांना अवघ्या 8.5% व्याजदरावर 25 लाखापर्यंतचे कर्ज देते. या संस्थेचा व्याजदर 8.5%पेक्षा जास्त नाही. त्याचबरोबर मुदत ठेवीसाठी पण 8.5% एवढा व्याजदर देणारी पतसंस्था आहे. पतसंस्थेला यावर्षीच चांगला असा नफा मिळाला असून यावर्षी पतसंस्थेनं आपल्या सभासदांना 15% लाभांश जाहीर केला आहे. सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभेला पतसंस्थेचे vice chairman BL Jadhavar sir, संचालक भक्तराज दिवाने, दत्ता पवार आणि जवळपास सर्वच संचालक मंडळ उपस्थित होतं. सभेची कामकाज संपल्यानंतर संचालक भक्तराज दिवाने यांनी उपस्थितांचं आभार मानले.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आणि जमलेल्या माझ्या तमाम बांधवांना माझा मानाचा जय शिवराय.
धाराशिव येथे वकील मंडळींनी एकत्र येऊन जवळपास 23 वर्षापूर्वी वकील नागरी सहकारी पतसंस्था स्थापन केलेली आहे. या वकील नागरी सहकारी पतसंस्थेची 23वी वार्षिक सर्वसाधारण सभा <clears throat> परवा एका सभागृहात पार पडली. या सभेला अध्यक्ष म्हणून धाराशिव बार कौन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट वरुडकर हे होते. संस्थेची माहिती आणि प्रस्तावना संस्थेच्या सचिव सो मयुरी जाधव यांनी या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी म्हणून विशेष निमंत्रित म्हणून असलेले ज्येष्ठ विधिज्ञ, महाराष्ट्र बार कौन्सिलचे संचालक ॲडव्होकेट मिलिंद पाटील, ॲडव्होकेट राम गरड, भाजपचे नेते ॲडव्होकेट नितीन भोसले आदी उपस्थित होते. या संस्थेलाही संस्थेचं कामकाज नियोजनबद्ध रीतीने चालवलं जातं. या संस्थेला यावर्षीही भरीव असा नफा मिळाला असून या नफ्यातून संस्थेनं पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्त निधीसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीस 2,51,000 रुपयाची मदत जाहीर केली आहे. संस्थेनं सभासदांना 10% लाभांश जाहीर केला आहे आणि या लाभांशामधीलच रक्कम ही पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीस देण्यात आलेली आहे.
उद्या दसऱ्याच्या दिवशी महाराष्ट्रात सर्व महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारे असे 5 मोठे कार्यक्रम होणार आहेत. 2 शिवसेनेचे मेळावे, हा एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली आणि ते मुख्य मार्गदर्शक असलेला शिवाजी पार्क येथील दसरा मेळावा आणि दुसरा मुंबईतच होत असलेला एकनाथ शिंदे यांचा नेसले सभागृहात होणारा दसरा मेळावा, हे 2 आहेत. तिसरा मेळावा होणार आहे तो मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा, तो होईल बीड जिल्ह्यात बीड तालुक्यातील नारायणगडावर. चौथा मेळावा होणार आहे तो मंत्री पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वाखाली सावरगाव घाट येथे. आणि पाचवा मुख्य आणि सगळ्याचं ज्या संघटनेची सध्या शताब्दी सुरू आहे त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मेळावा हा नागपूर येथे होणार आहे. त्याचबरोबर उद्या नागपूर येथे दीक्षाभूमीवर पण मोठं अशी गर्दी आंबेडकर अनुयायांची झालेली आपल्याला पाहावयास मिळणार आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उद्या होऊ घातलेल्या मेळाव्याचा टीजर व्हिडिओ आपण सोबत जोडत आहोत. एकंदरीत या 5-6 कार्यक्रमातून महाराष्ट्रातील जनतेला काय संदेश दिला जातो आहे, कुठली नवीन दिशा दिली जाते, याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणार हे निश्चितच.
सर्व शेतकरी बांधवांना दसरा आणि विजयदशमीच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मायबाप एवढा संकटात असताना जिल्ह्यातील धाराशिव जिल्ह्यातील गुळपिट्टी साखर कारखानदार यांनी 2400 रुपये जो ऊसाचा दर देण्याचं ठरवलेलं आहे त्याचा आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. आपला निषेध करावा तेवढा थोडाच आहे. गेल्या 2-3 हंगामात आपण शेतकऱ्यांना जेव्हा ऊस कमी होता तेव्हा 2800 3000 रुपये दर आपणच दिलेला आहात आणि आता सर्व साखर कारखानदारांनी, गुळपिट्टीवाल्यांनी अट्टा करून जो शेतकऱ्याला मारण्याचं पाप आपण करत आहात, ते पाप स्वाभिमानी शेतकरी संघटना हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. सर्व साखर कारखानदाराला, गुळपिट्टीवाल्याला नम्र विनंती आहे. साखर कारखाने 3000, 3100, 3150 असा दर देण्यास तयार असताना, आपले टेंडर 4000 रुपयांनी जात असताना, आपण इकडं शेतकऱ्यांना फसवून काहीतरी कशाच्या नैसर्गिक आपत्तीची भीती दाखवून 2400 रुपये देणार, दर देणार, या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो.
गेल्या सप्ताहात धाराशिव जिल्ह्यातील गुळपिठी म्हणजे गुळ पावडर निर्मिती कारखान्याच्या प्रमुखांची बैठक धाराशिव शहरात पार पडली. या बैठकीला ॲडव्होकेट व्यंकटराव गुंड, भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, धाराशिव जिल्हा सहकारी बँकेचे संचालक आणि NVP शुगरचे सर्वेसर्वा नानासाहेब उर्फ बालाजी पाटील आदी 10 ते 12 जे गुळपिटीचे कारखाने धाराशिव जिल्ह्यात आहेत त्यांची प्रमुख मंडळी उपस्थित होती. आणि या बैठकीत सध्या गुळ पावडरला देशभरात मागणी कमी आहे, त्यामुळं दरही सध्या कमी मिळतो आहे आणि यामुळंच आपण यावर्षी शेतकऱ्यांकडून प्रतिटन 2400 रुपये दराने ऊस खरेदी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयावर मग लागलीच चर्चा सुरू झाली आणि त्यातच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्ह्यातील एकांनी प्रमुखांनी एक व्हिडिओ फिट आज जारी केली असून या गुळपेटी कारखानदारांनी एकत्रित येऊन शेतकऱ्यांना ते लुबाडण्याच्या तयारीत आहेत आणि त्यांनी जाहीर केलेला दर टनाला 2400 रुपये दर आम्हाला मान्य नाही, आम्हाला 3000 ते 3200 रुपये दर देण्यात यावा आणि सर्व शेतकऱ्यांनी हे लक्षात ठेवून त्यांना ऊस द्यायचा आहे की नाही हे ठरवावं असं आवाहन केलं आहे. आता इथेच थांबूया. आपण आपल्या हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.